जळगाव जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागात आज सकाळपासून नाशिक येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून माध्यमिक शिक्षण विभागात अकरा शाळांमध्ये झालेल्या बोगस शिक्षण भरतीची I D घोळ प्रकरणी चौकशी करण्यात आली. नाशिक येथून आलेल्या पथकाकडून तब्बल पाच तास ही चौकशी झाली. यावेळेस कागदपत्र शाळांची मुख्याध्यापकांकडून या गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतली आहे. जिल्ह्यातील अकरा शाळांमधील मुख्याध्यापकांना शालार्थी I D प्रकरणी नाशिक रोड येथे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा नाशिक यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. त्यानुसार कायम मान्यता आदेश, शालार्थी मजुरी आदेश, शाळांची मान्यतेची मंजुरीचा आदेश अधिक कागदपत्रांसह मुख्याध्यापकांना आणि शिक्षकांना बोलवण्यात आलं होतं. गुन्हे शाखेच्या संबंधित शाळांना पत्र देऊन नाशिक येथे एकवीस ते तेवीस ऑगस्ट दरम्यान चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश पण दिले गेले होते. पत्र पाठवूनही चौकशीला दांडी. नाशिक आर्थिक गुन्हे शाखेचे वीस ऑगस्ट रोजी जिल्ह्यातील आठ शाळेतील मुख्याध्यापकांना पत्र पाठवून देखील चौकशीसाठी आले नाही. जळगाव शहरातील नितन मराठा महाविद्यालय, अमळनेर तालुक्यातील सरस्वती विद्यालय, बार्शी येथील जिजाऊ विद्यालय, भिलाली येथील शिवाजी हायस्कूल, अमळनेर येथील डी आर हायस्कूल, अमळनेर सर्वोदय विद्यालय, शिंदगव्हाण एरंडोल येथील प्रियदर्शिनी विद्यालय, कासोदा येथील भारतीय विद्यालय, मुक्ताईनगर तालुक्यातील गुहा कोकाडा येथील कैलासवासी अशोक फडके विद्यालय आदी गावातील शाळेतील मुख्याध्यापकांना आज चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. मात्र चौकशीसाठी शाळेचे मुख्याध्यापक उशिरा माध्यमिक शिक्षण विभागात दाखल झाले. त्यामुळे संध्याकाळपर्यंत मुख्याध्यापकांची कागदपत्रांसह चौकशी करण्यात आली. यामध्ये बोगस शिक्षक भरती साधारण पंचेचाळीस ते पन्नास शिक्षकांचा समावेश आहे. उपसंचालकांची पथकाची चर्चा भूगोल शिक्षण भरती चौकशी असताना आज माध्यमिक शिक्षण विभागात शिक्षण उपसंचालक श्री राठोड हे देखील उपस्थित होते. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं उपसंचालक राठोड आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण यांच्याशी चर्चा केली असल्याचं देखील बोलण्यात येत आहे. दरम्यान आजच्या चौकशी मुख्याध्यापकांनी कागदपत्र सादर करण्यात मुदत मागितली असल्याचं बोलले जाते. यामध्ये पारोळा येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई ट्रस्ट संचलित शाळा पारोळा येथे स्थलांतरित दाखवून कोट्यवधी रुपये काढण्याचं बोललं जाते. तसेच त्यांच्या विरोधात पारोळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी खोलीत अधीक्षक यांच्याकडे पत्र देऊन केले. अजून अनेक शाळांची चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरतीये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.